Audio Jungle.
सदर राष्ट्रीय महामार्गाला मंजुरी 2016 साली अगोदरच मिळालेली आहे. त्याची मॉनिटरिंग अथॉरिटी पहिल्यांदा MSRDC ठेवण्यात आली होती, पण त्याच्याकडून कामात गती मिळेना म्हणून माजी खासदार संजय काका पाटील यांनी या राष्ट्रीय महामार्ग पुन्हा NHAIकडे वर्ग करण्यासाठी माननीय नितीन गडकरी यांच्याकडे मागणी केली व हा महामार्ग परत NHAIकडे वर्ग करण्यात आला. संपूर्ण भूमी अधिग्रहण प्रोसेस पूर्ण करून आता त्याची बजेट प्लेट अहवालात सबमिट केली गेली व त्याला प्राथमिकता देण्यात आली. NHAIच्या मीटिंगमध्ये माननीय आमदारांनी फक्त या महामार्गावरील तासगाव बायपास संदर्भात किरकोळ बदल सुचवले व तेही गृहीत धरले गेले, तसं मीटिंगच्या मिनिट्समध्ये उल्लेख आहे. यानंतर संपूर्ण महामार्ग आपणच मंजूर करून घेतला असे सांगून स्वतःची पाठ थोपटून घेणे योग्य नाही. जे काम केले त्याचे श्रेय घ्या, जे नाही केले ते आपणच केले असे म्हणणे योग्य व नीतिमत्तेला धरून होणार नाही. जेव्हा हा मार्ग मंजूर झाला तेव्हा माननीय आमदार महोदयाचे वय 16 वर्षे होते.